अ, इथं अ, आपण बघतोय की वेगवेगळे जुने जे मुखवटे आहेत त्याला रंग देण्याचं पण काम चालू आहे. शिवाय अ, नवीनच म्हणजे इथं आपल्याला पितळी मुखवटे पण दिसत आहेत. तर हे पितळी मुखवटे जे आहेत अ, ते उचलण्यासाठी अगदी जड आहेत. अ, तर आणि त्याचबरोबर आपल्याला इथं हरितालिका म्हणजे आता गणपतीच्या पहिल्या दिवशी हरितालिकेची पूजा सुवासन लोक करतात, तर त्याच्यामध्ये हे हरितालिकेची ज्या हरितालिका म्हणून जी आहे मूर्ती इथं आपल्याला दिसते. तर अ, ह्या पितळी मुखवट्याविषयी जर बोलायचं म्हटलं तर ह्याच्यामध्ये अ, बऱ्याच वेळा काळं पडतं. तर हे असं मुखवटे जर काळे पडले तर त्याच्यासाठी अ, घासण्याचं वगैरे म्हणजे काही नवीन आहे का ह्याच्यामध्ये, काही सांगता येईल का?
एकतर बफिंग करून मिळते, येवनकर म्हणून आहे त्यांच्याकडे मशीनवर बफिंग करून मिळते. त्याने ना पूर्ण नव्यासारखं सोनं असतं तसं चमकतं. आणि जरी ते नाही झालं तरी एक लिक्विड भेटतं पितांबरीचं, ते असतं, त्या लिक्विडने जरी घासलं ना तरी होऊन जातं, ते चमकतात. ब्रासो म्हणून असतं ते लिक्विड, त्याने चम घासलं ना की आहे असं चमकतात. आणि त्याच्यामुळे जे आपण केलेलं कलर असतं, डोळे वगैरे काढलेले, त्यालाही काही होत नाही असं.
आणि हे हरितालिकेच्या पूजेविषयी काही महत्त्व लोकांना सांगता येईल का?
ते आपण जे पिंड करतो वाळूची, त्याच्या माग बाजूला आहे ना सखी पार्वती म्हणून असतात, तेव्हा ह्या दोन हरतालिकेची पूजा करतात. आधी ह्याचं एवढं महत्त्व नसतं, पण आता जसं जम यू काय म्हणतात पद्धत असते ना, त्याप्रमाणे ना आता हरतालिकेच्या पूजेसमोर हे दिसायलाही छान दिसतात. आणि ह्याची पद्धती आधी ते मातीचं करत होते, आता प्रत्येक जण मातीचं करत नाही, त्यामुळे हे अशी रेडीमेड मूर्ती असते. त्या दोन मूर्त्या ठेवून तुम्ही त्याची पूजाही करू शकता.
दोन मूर्त्या.
हां, सखी आणि पार्वती.
हां, सखी आणि पार्वती म्हणजे हरितालिकेच्या पूजेला जे पूर्वी वाळूने वगैरे म्हणजे असं महादेवाची पिंड वगैरे अ, पहिल्या महिला काढ करायच्या, तर ते आता आधुनिक पद्धती म्हणजे जग आता बदलत चाललेलं आहे. तर अ, अशा प्रकारच्या ह्या छोट्या मूर्ती मांडून सुद्धा आता हरितालिकेची पूजा केली जाते. अ, तर आपल्याला ह्या इथं आपल्याला उपलब्ध होतील.
ते प्लास्टरचे मु मुखवटे आहेत. आणि मेन म्हणजे आपण खात्रीशीर स्प्रे पेंटिंग करतो आणि आपण कलर केलं ना त्याची गॅरंटी पण देतो. हे सगळे ना हे शेडिंग असते, हे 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 स्प्रे पेंटिंग आहे. हे आत्ता आधीपासून माझे बाबा करत होते, आमचे बाबा वारल्यानंतर ना आत्ता माझे पप्पा करतात, पप्पा काका हे सगळं ज सगळे मिळून आम्ही हे सगळं काम करतो. आणि मेन म्हणजे ना स्प्रे पेंटिंग हे आपल्याकडेच करून भेटतं, बाकीकडे दुसरीकडे ना हा ब्रश पेंटिंग करून भेटतं. हे टोटली जे तुम्हाला दिसतंय ना ते सगळं रंगवायला आलेलं आहे. आणि आपण आपला कलर ऑइल पेंटचे कलर वापरतो आणि आपण स्वतः तुम्हाला खात्रीशीर वर्षांची गॅरंटी देऊ शकतो आणि आपलं कामही चांगलेलं चांगलं आहे. हे सगळं टोटल आपण रंगवलेलं आहे.
आज नाही नाही बोललं तरी हे माझे बाबापासून वडिलांपर्यंत एक खूप वर्ष झालं हे काम चालत आलेलं आहे आणि प्रत्येक म्हणून आमचं दुकान शोधून इथपर्यंत येतं आणि त्यामुळे आमच्याकडे सर्व काही भेटतं. खेळणी, लक्ष्म्या, गणपती आणि मेन आपले खासियत म्हणजे डोळे वगैरे आहेत. त्यामुळे प्रत्येक सर्व गोष्टी भेटतात. पिलवंड, खेळणी, रेडीमेड ड्रेस आणि फक्त बाकी सोडलं तर बाकी सगळं लक्ष्मीला जे लागणारं सामान आहे ना ते आपल्याकडे मिळून जातं.
म्हणजे सगळ्याच वस्तू एका ठिकाणी मिळण्यासाठी बार्शीमध्ये हे एकमेव म्हणजे शॉप आहे. याच्यामध्ये तुम्हाला सगळ्याच वस्तू एका ठिकाणी मिळल्या जातील. तर ग्राहकांनी या संधीचा नक्कीच फायदा घ्यावा. या ठिकाणी आपण बघतोय की लक्ष्म्यांचे साठी लागणारे साचे या ठिकाणी आहेत. तर हा आपला व्यवसाय जो आहे तो पूर्वीपासून आहे.
आमच्या समाजामध्ये बनवलं जातं आणि पूर्वीपासून परंपराच आहे आमच्या ही. लोखंडाच्या दुकानातनं आणतो आणि साहित्य ता घरी तयार करतो आणि विक्रीसाठी आणतो. ह्याला लय वेळ जातो, ह्याला तोडायचं, परत कट करायचं, गळे वाकवायचे, अजून साहित्य तयार करायचं, साचा तयार करायचा, परत उभा करायची, त्याला कलर मारून मग विक्रीसाठी ठेवायचं.
आता सध्या अमरावती पॅटर्न सध्या चालू आहे, पण जुन्या पद्धतीने जे आहे तेच चालू आहे आमचं. स्वतः घरीच करतो, बन बनवतो आम्ही. रंगात म्हणजे रंग वगैरे कलरिंग सगळं घरीच करतो आम्ही स्वतः. पी ओ पी विकत आणूनच आणतो, साचा वगैरे घरीच बनवतो आम्ही. आणि ते साचा बनवून झाल्यानंतर मूर्त्या तयार करतो ते पी ओ पीच्या. पेंटिंग वगैरे स्वतःच सगळं करतो आहे आम्ही. जुन्या पद्धतीचं जे आहे तेच ठेवलं आहे आम्ही.
तर ताईंचं म्हणणं आहे की ह्या स्वतः गणपती बनवत आहेत. अमरावती पॅटर्नची सध्या बाजारामध्ये जास्त मागणी आहे. त्यांनी आवर्जून हा माल आता सध्या ह्या वर्षी बनवला आहे, कारण ग्राहकांची जी मागणी आहे की अमरावती पॅटर्नची, तर जुनं ते सोनं म्हटल्याप्रमाणे हा लुक जो आहे तो अद्वितीय असणार आहे आणि ते लोकांनी आताच जर त्यांनी घेऊन गेले तर जुने मुखवटे बघायला मिळतील, अन्यथा नवीन आलेला नवीन अमरावती पॅटर्न हाच पुन्हा त्यांना वापरावा लागेल. त्यापेक्षा आताच यांच्याकडून कमी राहिलेले आहेत मुखवटे तर पटकन ग्राहकांनी घेऊन जावं असं ह्यांचं म्हणणं आहे. तर ताई, तुमचा ग्राहकांना संपर्क करण्यासाठी इथला पत्ता, तुमचा मोबाईल नंबर आणि तुमच्या दुकानाचं नाव वगैरे सांगाल का प्लीज?
वैभव त्र्यंबक कुंभार, त्र्याण्णव पंचवीस शेहेचाळीस झिरो तीन साठ.